टेम्पोच्या धडकेत दुचाकीवरील ऊसतोड मजुराचा मृत्यू, टेम्पो चालकाविरुद्ध मिरज महात्मा गांधी चौक पोलिसात गुन्हा दाखल. मिरजेत कोल्हापूर रोडवर टेम्पोने दुचाकीला धडक दिल्याने दुचाकीवरील ऊसतोड मजुराचा मृत्यू झाल्याची घटना घडली. या अपघात प्रकरणी मयत ऊसतोड मजुराच्या पत्नीने पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार महात्मा गांधी चौक पोलिसांनी टेम्पो चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. मिरज कोल्हापूर रोडवर राजेश प्लास्टिक समोर साडेचार वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला.
सविता नंदकुमार वायदंडे वय पंचावन्न राहणार कोसारी तालुका जत यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यांचे पती नंदकुमार तानाजी वायदंडे यांचा येथील अपघातात मृत्यू झाला. टेम्पोचालक विरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की फिर्यादी सविता वायदंडे हे त्यांचे पती नंदकुमार वायदंडे यांच्यासोबत दुचाकीवरून तासगाव येथून कुंभोज तालुका हातकणंगले येथे जात होत्या. मिरजेतील कोल्हापूर रोडवरून जात असताना राजेश प्लास्टिक समोर सदरच्या टेम्पोच्या चालकाने भरधाव वेगाने टेम्पो चालवून नंदकुमार वायदंडे यांच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील नंदकुमार वायदंडे हे गंभीररित्या जखमी झाले. यामुळे त्यांचा मृत्यू झाला. अपघातात जखमी होऊन त्याचा मृत्यू झाल्याने वायदंडे यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याची फिर्याद टेम्पो चालकाविरुद्ध देण्यात आली आहे. यानुसार महात्मा गांधी चौक पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.